नमस्कार. offtherecord कार्यक्रमात गप्पात मी तुमचं पत्रकार hemantjoshi अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता आत्तापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अनेक विविध असंख्य बहुसंख्य भारतीयांच्या दृष्टीने टीकेचा किंवा दुर्लक्षित करण्याचा किंवा पाण्यात बघण्याचा किंवा ज्याकडे फारसं सिरियसली कोणी कधीही लक्ष देत नसे, कारण सारी सत्ता देशातल्या काँग्रेसभोवती जमा झालेली होती आणि काँग्रेसला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं होतं. त्यासमोर संघ किंवा त्या त्यानंतरचा भाज भाजप किंवा त्याआधीचा जनसंघ त्याकडे कोणी फारसं सिरियसली बघत नसे. पण बघता बघता या देशामध्ये होत्याचं नव्हतं झालं आणि काँग्रेस जवळपास सगळीकडे दिसेनाशी झाली, संपुष्टात आली आणि त्या वे त्याचवेळी संघाचं आणि संघाच्याच मुशीतून तयार झालेल्या भाजपाचं जगभर, देशभर आणि आपल्या या राज्यामध्ये नाव दुमदुमलं, मोठं झालं, संघ वाढला, भारतीय जनता पक्ष पार्टी फार मोठी झाली. आणि अलीकडे तर एक वेगळा चमत्कार आपल्याला बघायला मिळतो आहे की कालपर्यंत वर्षानुवर्ष ज्यांची घराणी किंवा जे नेते काँग्रेसच्या विचारांचे होते, काँग्रेसमध्ये होते, काँग्रेस विचारसरणीला धरून चालणारे होते, त्या साऱ्यांनी, त्यातल्या अनेकांनी, कित्येकांनी त्या काँग्रेसकडे पाठ फिरवली आणि वर्षानुवर्ष ज्या काँग्रेसच्या विचारांचा पगडा त्यांच्यावर होता त्या काँग्रेसला ते विसरले आणि भारतीय जनता पक्षात आले. थोडक्यात काय, तर त्यांनी आता हिंदुत्व स्वीकारलं आहे आणि संघाचे विचार किंवा बौद्धिक ऐकायला ते आतुर असतात. थोडक्यात त्यांना संघ, भारतीय जनता पक्ष आणि हिंदुत्वाचे विचार पटलेले असावेत. अर्थात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आमच्या लहानपणी आम्हा बामणांना काही करून कसंही करून जे ब्राह्मणेतर असायचे ते मांसाहार करायला लावायचे आणि एकदा का आम्ही मांसाहार केला की हा बामण बाटला म्हणून ते बातमी गावात पसरवायचे किंवा त्या पद्धतीनं बाटलेला बामण या पद्धतीनं आमच्याकडे बघितलं जायचं. संघाचं नेमकं तेच आहे की अमुक एखादी व्यक्ती एकदा किंवा अनेकदा एकदा का ती संघात आली, संघस्थानावर आली, संघाच्या सान्निध्यात आली की त्यांना शेवटपर्यंत संघ विसरणं शक्य होत नाही. आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत त्यांच्या मनात, हृदयात संघ भिनलेला असतो. इतर कुठल्याही संघटनेचं किंवा कुठल्याही पक्षाचं ते तसं होत नाही. म्हणजे इतर पक्ष किंवा संघटना आपण सहज विसरतो, संघाच्या बाबतीमध्ये मात्र तो पगडा कायम तुमच्या मनावर कोरलेला असतो. मी एका कट्टर संघ स्वयंसेवकाचा मुलगा, त्यामुळे दहावीपर्यंत माझा संघाशी सतत संपर्क यायचा. आम्ही नियमितपणे त्या संघस्थानावर जात असू, संघाच्या प्रत्येक कार्यक्रमात आनंदाने आणि हिरिरीने भाग घेत असू. किंबहुना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जेव्हा मी नवव्या वर्गात होतो तेव्हा अकोल्याच्या मोहरीदेवी खंडेलवाल विद्यालयात मी मे महिन्यादरम्यान द्वितीय वर्ष संघ प्रशिक्षण शिबिरासाठी गेलो होतो, ज्याला आम्ही ओ टी सी म्हणत असू. आश्चर्य म्हणजे आमच्या त्या शिबिराचे प्रमुख थेट मोहन भागवत होते. त्या दरम्यान भागवतांना पंचवीस तीस दिवस अगदी जवळून बघता आलं, त्यांचा अभ्यास करता आला, ते नेमके कसे काय बोलतात, कसे वागतात हे अगदी जवळून बघता आलं. त्यानंतर मी दहावी पास झालो आणि घर सोडलं. घर सोडल्यानंतर आजतागायत एक स्वयंसेवक म्हणून संघाशी कधीही संबंध आला नाही. किंबहुना जळगावला असताना एकोणीसशे ब्याऐंशी ते सत्याऐंशी दरम्यान मी काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेचा म्हणजे N S U I N S U आयचा जळगाव जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. पण सत्याऐंशीमध्ये मुंबईत आलो आणि त्यानंतर काँग्रेसशी आणि राजकारणाशी तसा प्रत्यक्ष संबंध संपला. म्हणजे केवळ एक राजकीय पत्रकार म्हणून मी राज्यातल्या राजकारणाकडे बघतो, पण कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून कधीही त्यात नक्कीच ॲक्टिव्ह नाही, ॲक्टिव्ह नसतो. मात्र एकोणीसशे सत्त्याऐंशी नंतर मुंबईत आलो आणि अगदी काहीच दिवसात, काहीच महिन्यात काँग्रेसला, काँग्रेसच्या विचारांना, त्या वातावरणाला साफ विसरलो. पण लहानपणी ज्या संघस्थानावर गेलो त्या संघाचे विचार आजही मनातून जात नाहीत किंवा दहावीपर्यंत संघस्थानावरच्या आठवणी ज्या माझ्या मनात रुजल्या आहेत त्या आजही जशाच्या तशा आठवतात. थोडक्यात काय तर संघवाले जे सांगतात तेच नेमकं सत्य आहे, तेच नेमकं खरं आहे की एकदा का तुम्ही अगदी अल्पकाळ जरी संघाच्या सान्निध्यात आला तरी तुम्हाला देशातली, जगातली संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशी एकमेव संघटना की ज्याला विसरणं अजिबात शक्य नसतं. नवऱ्याच्या कमरेखाली फोड झाल्यानंतर बायको जशी कोणालाही त्या फोडाचा थांगपत्ता लागू देत नाही, अगदी सासू जरी डॉक्टर असली तरी जावई तिला आपला फोड दाखवत नाही, ते तसंच नेमकं संघाचं असतं. म्हणजे टॉप टू बॉटम संघाचे जे कट्टर स्वयंसेवक असतात त्यांना कोणालाही तुम्ही जवळ घ्या, विश्वासात घ्या, त्यांच्याशी मैत्री करा, सलगी करा, त्यांच्या सतत संपर्कात राहून देखील तुम्ही अगदी खोदून खोदून त्यांना जर संघाविषयी किंवा संघातल्या अंतर्गत बाबींविषयी विचारणा केली तरी ते प्रसंगी स्वतःचा जीव देतील, पण तुम्हाला त्यातलं काहीही कळू देत नाही. हे जगभरातल्या संघाच्या प्रत्येक स्वयंसेवकाचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आज मी नेमक्या काही वेगळ्या गोष्टी संघाविषयी इथे उघड करताना नक्कीच हे कट्टर स्वयंसेवक माझ्यावर नाराज होतील, पण मी मात्र मोठ्या खुबीनं ती माहिती मिळवली आहे आणि नेमकं ती त्यावरच मला तुम्हाला इथे काहीतरी सांगायचं आहे. मित्रांनो, आजवरच्या सरसंघचालकांच्या बाबतीत तुलना करायची झाल्यास मला ती व्यवस्थित करता येईल. म्हणजे कोण अधिक उजवं आणि कोण फारसं यशस्वी नव्हतं किंवा कमी यश मिळालं त्यावर मला नेमकं सांगता येईल, पण त्या भानगडीत मला पडायचं नाही, किंबहुना तो विषय इथे महत्त्वाचा नाही. मात्र डॉक्टर हेडगेवार, त्यानंतर गोळवलकर गुरुजी आणि बाळासाहेब देवरस यांच्या नेमक्या पंक्तीला बसण्याचा मान, थोडक्यात काय तर कम्पेअर टू हे तिघेही सरसंघचालक तेवढीच ताकद नेमकी आणि नक्की मोहन भागवतांनी या जगाला दाखवून दिलेली आहे. म्हणजे संघाचे जे मूळ विचार आहे त्यांना अजिबात धक्का न लागता, न लावू देता याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघात त्यांनी जे आधुनिक बदल घडवून आणले आणि बघता बघता या संघाचा आणि संघाच्या माध्यमातून ज्या विविध क्षेत्रात त्यांच्या काम करणाऱ्या संघटना आहेत, फांद्या आहेत, ब्रँचेस आहेत, त्या साऱ्यांमध्ये भागवतांनी ज्या खुबीनं, ज्या युक्तीनं स्वतःचं डोकं वापरून बदल घडवून आणले, त्यातूनच आधी संघाचं आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाचं फार मोठं नाव जगाला झालं आहे, जगात झालं आहे. आणि आता हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हे भारतीयांना मान्य झाल्यामुळेच लोकांचा हिंदुत्वाकडे, संघाकडे आणि पर्यायानं भारतीय जनता पक्षाकडे ओढा वाढलेला आहे. काल परवापर्यंत म्हणजे इसवी सन दोन हजारच्या आधी किंवा नव्वदच्या दशकामध्ये डिपॉझिट कायम जप्त होणारा उमेदवार म्हणजे भारतीय ब जनता पक्षाचा किंवा जनसंघाचा, हे जे ठरलेलं प्रत्येक निवडणुकीतलं गणित असायचं त्यात झपाट्यानं बदल झाले. आणि अर्थातच त्यानंतर नरेंद्र मोदी यांच्यासारखा नेता पंतप्रधान भारतीय जनता पक्षाला मिळाल्यामुळे आणि मोदी देखील संघाचे कट्टर स्वयंसेवक, त्यांनी संघ विचारातच विचारातूनच ज्या पद्धतीनं हा देश, हे हिंदुत्व घडवलं त्याला तोड नाही, त्यावर करावं तेवढं कौतुक कमी. पण मोहन भागवत यांच्याविषयी मला आणखी काही सांगता येणार आहे आणि नेमकं त्यावरच मी तुम्हाला इथे वेगळं काहीतरी सांगणार आहे. मोहनची भागवतांची प्रकृती नक्कीच चांगली आहे, परंतु त्यांना हेवी डायबिटीज आहे.
त्यामुळे ते आणखी किती वर्ष सरसंघचालक म्हणून काम बघतील हे नेमकं सांगता येत नाही, पण ते ज्या पद्धतीनं शिस्तीत जगतात, म्हणजे खाणेपिणे किंवा व्यायाम यात त्यांची ज्या पद्धतीची नियमित दिनचर्या असते, मला असं वाटते की पुढल्या आणखी आठ दहा वर्ष भागवत साहेब हेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक असतील. अर्थात नाही म्हणायला भागवतांच्या मनात आपल्यानंतर दत्ताजी होसबळे हे सरसंघचालक असावेत असं त्यांना वाटत असावं, पण दुर्दैवानं दत्ताजी देखील आता सदुसष्ट वर्ष सदुसष्ट वर्षांचे असल्यामुळे, म्हणजे भागवतांचे समवयस्क असल्यामुळे भागवतांच्या नंतर होसबळे सरसंघचालक ही कल्पना तेवढी मनाला पटत नाही. पण त्या व्यतिरिक्त सहसह कार्यवाह मुकुंदजी किंवा क्षेत्रप्रचारक अतुलजी लिमये या दोघांपैकी एक पुढला सरसंघचालक हे मात्र भागवतांच्या मनात असावं. अर्थात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही अशी एकमेव जगातली गाजलेली हिंदू संघटना की जिथे आपापसात कोणतीही स्पर्धा नसते किंवा या पद्धतीची मला अमुक पद हवं तमुक पद नको या पद्धतीची कोणतीही चर्चा तिथे घडताना तुम्हाला दिसणार नाही. अमुक एखाद्या व्यक्तीला पायउतार हो म्हटलं की तो पुढल्या क्षणी पायउतार होतो आणि लगेचच संघाच्या कामाला गुंतवून घेतो, जुंपून घेतो. त्यामुळे एखाद्याच्या मनात सरसंघचालक होण्याची जिद्द असावी असं मला वाटत नाही. परंतु जी माहिती मला मिळाली त्यावरून पुढले सरसंघचालक अर्थातच मुकुंदजी किंवा अतुलजी असतील हे वारंवार माझ्या मनाला वाटतं आणि नेमकं तेच घडेल याची मला खात्री वाटते. मित्रांनो, अर्थात त्याग, आयुष्याचा त्याग, सर्वस्वाचा त्याग करून संघाला वाहून घेतलेले हे अतिशय बुद्धिमान असे स्वयंसेवक एखाद्या म्हणजे एखाद्या ऋषीमुनींसारखं सर्वस्वाचा त्याग करून जगणारे हे सारे असतात. त्यांच्या मनाला कुठल्याही कुठलंही पाप कधीही शिवत नाही. त्यामुळे त्यांच्या मनात अंतर्गत स्पर्धा शिवली असं कधीही चित्र संघात नसतं आणि त्यामुळेच संघाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. मोहनजी भागवत जेव्हा सरसंघचालक झाले तेव्हा आपल्या या देशात मोठी विचित्र परिस्थिती होती. सर्वत्र सर्वदूर काँग्रेसची सत्ता होती. केंद्रात आणि राज्यात काँग्रेस सत्तेवर होती आणि काँग्रेसच्या नेत्यांना, विशेषतः गांधी घराण्याला, काँग्रेसमधल्या हिंदू तर नेत्यांना, काही हिंदू नेत्यांना देखील संघ आणि भाजप संपवण्यात इंटरेस्ट होता. त्या दृष्टीनं संघ स्वयंसेवक कसे बदनाम होतील, आर्थिक मानसिक अडचणीत कसे सापडतील, संघाच्या माध्यमातून ज्या शाळा बँक्स पद्धतीच्या संस्था आपल्या या देशात आहेत, आपल्या या राज्यात आहेत, ज्यावर संघ स्वयंसेवक आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवतात, त्या संस्था कशा अडचणीत येतील, कशा संकटात सापडतील, त्यांची कशी कोंडी करता येईल, संघाला किंवा या स संस्थांना किंवा संघातल्या प्रत्येक स्वयंसेवकाला कसं खिळखिळं करता येईल, त्याला कसं अडचणीत आणता येईल, हा प्रयत्न सतत सत्तेतली काँग्रेस आणि संघ भाजपाचे विरोधक त्यावर कायम आघाडीवर असायचे. माझ्या घरात संघाचं वातावरण असल्यामुळे माझ्या वडिलांनी ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या संकटांना तोंड दिलं त्याच पद्धतीची संकटं या देशातल्या प्रत्येक संघ स्वयंसेवकावर आलेली आहेत आणि त्या साऱ्या संकटांना संघानं, संघाच्या स्वयंसेवकांनी, नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांपासून तर नेत्यांपर्यंत साऱ्यांनी मोठ्या खुबीनं, धीरोदात्तपणे तोंड दिलं आणि बघता बघता याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघात राजकारण शिरू न देता, राजकारणाचा कुठलाही शिरकाव होऊ न देता भागवतांनी मोठ्या खुबीनं, युक्तीनं कष्टातून सातत्य राखून जगभर, देशभर, आपल्या या राज्यात संघाचं महत्त्व अधोरेखित केलं. लोकांना संघाचं महत्त्व आधी पटलं, त्यानंतर हिंदुत्व कसं महत्त्वाचं हे देखील त्यांच्या लक्षात आलं. आणि म्हणूनच भागवत हे आजवरचे नक्कीच फार वेगळ्या पर प्रकारचे सरसंघचालक म्हणून त्यांना अगदी वाकून नमस्कार करावा असं वाटतं. मित्रांनो, येथे हा विषय संपलेला आहे, पण काही दिवसांपूर्वी मी जे तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून सांगितलं होतं ते नेमकं काल परवा घडलं आहे. म्हणजे राधेश्याम मोपलवार हे वादळी पण वादग्रस्त अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, आधी त्यांच्याकडून रस्ते विकास महामंडळाचं एम डी पद काढून घेण्यात आलं आणि त्या जागी अनिल गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली. आणि त्याचवेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या वॉर रूमचे, मुख्यमंत्री कार्यालयातल्या ज्या वॉर रूमचे ते इन्चार्ज आहेत ते देखील त्यांच्याकडून काही दिवसात काढून घेण्यात येईल आणि नेमकं ते घडलं आहे. मोपलवारांना राजीमा राजीनामा द्यायला सांगितला की मोपलवार यांनी आपणहून राजीनामा दिला, मला नेमकं आणि नक्की माहीत नाही, परंतु मोपलवारां मोपलवार राधेश्याम मोपलवार वॉर रूम इन्चार्ज म्हणून राजीनामा देऊन मोकळे झाले आहेत. एका वादग्रस्त वादळी प्रशासकीय अधिकाऱ्याचा आता हा नोकरीतला अस्त बघताना काही ठिकाणी कौतुक वाटतं तर काही ठिकाणी काही बाबतीत घृणा देखील वाटते. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.